इथे सन्मान नारी शक्ती होम मिनिस्टर कार्यक्रम अ, हा अ, घेतला होता अ, माननीय अ, Sambhaji Zende सर. तर अ, ह्या कार्यक्रमात माझ्या सासूबाईंनी भाग घेतला होता. तर ह्या कार्यक्रमात माझ्या सासूबाई विनर झाल्यात आणि त्यांनी फ्रीज जिंकलेला आहे.
माझं नाव अनिता शहाजीपुरी. मला आज इथं आल्याबद्दल एवढा आनंद झालाय की मला असं वाटतच नव्हतं की माझं लकी ड्रॉ मध्ये नाव येईल.
आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही.
मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले. आज भाऊने एवढा मोठा कार्यक्रम ठेवल्यात की घरच्या कामातून महिलांना सवड मिळ मिळते आणि इथं येऊन अ, ऐकायला पण भेटते.
कधीच कुणी म्हणत नाही, थांब, श्वास घे.
एवढा कार्यक्रम छान. मला आज वॉशिंग मशीन मिळाली, माझ्या घरी नव्हती. माझं एक काम कमी झालं, कारण मी एक दुसरं काम करू शकते. कार्यक्रमामध्ये एवढे आनंदी झाल्या महिला, एवढे खूप एन्जॉय केला, असं एन्जॉय कुठंच करू शकत नाही.
एक दोन तीन. मजा होते. हा. चला, हात असं असं असं.